सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात. अवकाळी पावसामुळे मंगळवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील बख्तरपूर येथे वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस सुरू होऊन वीज पडल्यामुळे एक गाय, एक बैल व तीन मेंढ्या दगावल्या असून गारांच्या पावसामुळे डाळिंब पिकांचं देखील मोठं नुकसान झालं आहे. याबाबतचे वृत्त समजताच आमदार आशुतोष काळे यांनी प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्यामुळे प्रशासनाकडून पंचनामा प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असून जागेवरच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी मृत जनावरांचे शवविच्छेदन करून झालेल्या नुकसानीचा अहवाल प्रशासनाकडे सादर केला आहे. शेवगाव शहरातील छत्रपती संभाजी महाराज नगर येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. मोठ्या धामधुमीत मिरवणूक काढून छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींनी गर्दी केली होती. छत्रपती संभाजी महाराज की जय अशा गगनभेदी घोषणांनी शहर दुमदुमून गेले होते. वरुण रोड येथून छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून प्रत्येकाने दारोदारी रांगोळी काढत व फटाक्याच्या आतिषबाजी छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे घरोघरी औक्षण करून पूजन करण्यात आले. परिसरातील शिवप्रेमी हे यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीनंतर सुप्रसिद्ध व्याख्याते आकाश मोहिते यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनशैलीचे वर्णन आपल्या व्याख्यानातून केले. त्यानंतर भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. कोपरगावच्या नागरिकांना होत असलेल्या अशुद्ध पाणी पुरवठ्याची दखल घेऊन आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करण्याच्या सूचना कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्रातून कोपरगाव शहरातील नागरिकांना अशुद्ध पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारी येत होत्या. त्याबाबत आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहराच्या जलशुद्धीकरण केंद्राला भेट देऊन पाहणी केले. अशुद्ध पाण्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. साठवण तलावातील पाणी पातळी कमी झाल्यामुळे जलशुद्धीकरण करताना अधिकची काळजी घ्या. जलसंपदा विभागाने आवर्तन सोडण्याची तयारी सुरू केली आहे. लवकरच पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सुटणार असून त्या आवर्तनातून कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणारे साठवण तलाव भरले जातील. त्यानंतर अडचणी निश्चितपणे कमी होणार आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून कोपरगाव नगर परिषदेचे जलशुद्धीकरण केंद्रात आवश्यक त्या सुधारणा करून नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करावा अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना यावेळी दिल्यात. यावेळी कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते.
राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे विजय जाधव या आरडगाव येथील तरुणाची हातपाय बांधून मुळा नदी पात्रात असलेल्या एका विहिरीत टाकून त्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणी राहुरी पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतलंय. मंगळवारी आरडगाव येथील विजय अण्णासाहेब जाधव या तरुणाच्या नातेवाईकांना शिलेगाव येथे विजय यास हाणामार झाल्याचं समजलं. त्यानंतर नातेवाईकांनी शिलेगाव येथे जाऊन विजय याचा शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. विजय यास मारहाण करणाऱ्यांच्या घरी गेले असता त्यांना तेथे मारहाण करणारे सुद्धा सापडले नसल्याने नातेवाईकांच्या चिंतेत भर पडली. काल सकाळी विजयच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यात विजयची मिसिंग तक्रार केली. त्यानंतर विजय यास मारहाण करणाऱ्या शिलेगाव येथील एक तरु एक तरुण कर्पूर नदीच्या काटवनात लपून बसल्याची माहिती विजयच्या नातेवाईकांना समजली. त्यांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी सुरुवातीला विचारपूस केली, त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवतच त्याने विजयचा मृतदेह शिलेगाव येथील मुळा नदी पात्रातील विहिरीत असल्याची कबुली दिली. या घटनेतील इतर आरोपींना पकडण्यासाठी पोलीस पथके रवाना झाली आहेत. विजय जाधव याचा खून कोणत्या कारणातून व कोणी केला हे अद्यापही समजू शकलेलं नाही. नाशिक पाटबंधारे खात्याने नमुना नंबर सात पाणी मार्ग अर्ज भरण्याबाबत शेतकऱ्यांना नुकतेच आवाहन केले आहे. मात्र गोदावरी उजव्या व डाव्या कालव्याच्या कार्यालयात संबंधित विभागाचे जबाबदार अधिकारी भेटत नसल्याने शेतकऱ्यांची ससे होलपट होत आहे. तेव्हा ऑनलाईन जमान्यात शेतकऱ्यांची पाणी मागणी अर्जही ऑनलाईन स्वीकारण्यात यावे अशी मागणी जिल्हा बँकेचे संचालक व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी उत्तर महाराष्ट्र प्रदेश जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता व नाशिक पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्याकडे केली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर विभागातील पाणी टंचाईची स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे. जिल्ह्यातील अनेक गावे पाणी टंचाईच्या विळख्यात सापडली आहेत. प्रशासनातर्फे तीनशे बारा टँकरने दोनशे एक्क्याण्णव गावे व एक हजार पाचशे चव्वेचाळीस वाडी वस्तींवरील पाच लाख सत्तर हजार लोकांना पाणी पुरवठा सुरू केला आहे. संगमनेर शहरात महिलांच्या गळ्यातील सोने ओरबाडण्याचा प्रकार सातत्याने समोर येत आहे. अशीच एक घटना समोर आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोन सोनसाखळ्या चोरांनी रस्त्यावरील पायी जात असलेल्या वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील अडीच तोळे वजनाचे सोन्याचे गंठण ओरबाडून नेल्याची घटना शनिवारी संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चैतन्य नगर परिसरात घडली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जामखेड शहरातील रस्त्याच्या कडेला इमारत, मोकळ्या फ्लॅटवर मोठमोठी होल्डिंग्ज आहेत. एकालाही परवानगी नाही. या सर्व होल्डिंग्ज व टॉवर चालकाचा सर्वे नगर परिषदेने केला आहे. त्यांना बांधकाम परवाना, स्ट्रक्चर ऑडिट याबाबत दहा दिवसात म्हणणे सादर न केल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशा नोटिसा बजावल्या आहेत. मंगळवारी सायंकाळी कोपरगाव शहरासह तालुक्यात अनेक भागात वादळी वाऱ्यासह किरकोळ स्वरूपाचा पाऊस झालाय. त्यातूनच वीज पडल्याने बख्तरपूर येथे एक गाय, एक बैल, तीन मेंढ्या दगावल्या असून चाळीस नगर वडगाव या ठिकाणी घरांवरील पत्रे देखील उडाले आहेत. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे शिवारातील जॉर्वेकर वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यादरम्यान स्टोन क्रशर परिसरात शेतीतील लिंबाच्या झाडाला दोरीच्या साह्याने गळफास घेत एकाने आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. भागवत बाळा दिघे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. मंगळवारी दुपारच्या सुमारास ही घटना उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.